माझ्या <clears throat> कवितेचं शीर्षक आहे आदर्श शिक्षक. तत्पूर्वी एका उर्दू शायरनं शिक्षकाविषयी काय लिहिले बघा की नौनिहालों को वो कंदीले हरम देता है, नौनिहालों को वो कंदीले हरम देता है, दस्त नाजुक को लौहे कलम देता है, बांटता फिरता है रोशनी सूरज की तरह. शिक्षक क्या करता है? बांटता फिरता है रोशनी सूरज की तरह, डूब जाता है तो सितारों को जन्म देता है, डूब जाता है तो सितारों को जन्म देता है. कवितेचं शीर्षक आहे आदर्श शिक्षक, की प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार त्याने आपल्या पायदळी तुडवला पाहिजे. अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार त्याने आपल्या पायदळी तुडवला पाहिजे. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड सदैव बाळगावी उरी. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड सदैव बाळगावी उरी. आपल्या महापुरुषांचा इतिहास त्याने विद्यार्थ्यांच्या अंतर्मनात माढवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. बुद्धीच्या शिक्षणाइतकेच हृदयाचे शिक्षणही आहे महत्त्वाचे. बुद्धीच्या शिक्षणाइतकेच हृदयाचे शिक्षणही आहे महत्त्वाचे. नैतिक मूल्यांचा पाढा त्याने नीट पढवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अध्ययन अध्यापनात रसाळ आणि मधाळ वापरावी भाषा नेहमी. अध्ययन आणि अध्यापनात रसाळ आणि मधाळ भाषा वापरावी नेहमी. कधी गंभीर, हळुवार तर कधी आवाज त्याने चढवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. शब्दांची शक्ती आहे अगाध, हे ठसवावे विद्यार्थ्याच्या मनी. शब्दांची शक्ती आहे अगाध, हे ठसवावे त्याच्या मनी. शब्दांनीच हसवावे त्याला तर कधी शब्दांनीच तो रडवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. शेवटचं कडवं आहे. प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तपासून घ्यावी त्याने. प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तपासून घ्यावी त्याने. अंधश्रद्धा आणि भाकड कथांचा पसारा त्याने सडवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार त्याने पायदळी तुडवला पाहिजे, त्याने पायदळी तुडवला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.